नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 20 जुलै 2025 रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नाशिक या ठिकाणी जाते उन्हाळी कांदा आवक आलेली 3992 क्विंटल, जास्तीचा दर आहे 1600 रुपये क्विंटल. लासलगाव निफाड या ठिकाणी जाते उन्हाळी कांदा, जास्तीचा दर आहे 1521 रुपये क्विंटल. सिन्नर नारायणगाव या ठिकाणी जास्तीत दर 1481 रुपये क्विंटल. राहुरी वांबोरी या ठिकाणी उन्हाळी कांदा आहे, जास्तीत दर 1700 रुपये क्विंटल. कळवण या ठिकाणी बघा उन्हाळी कांदा आहे, जास्तीत दर 2020 रुपये क्विंटल. चांदवड या ठिकाणी उन्हाळी कांदा जास्तीचा दर आहे 2000 रुपये क्विंटल. मनमाड या ठिकाणी उन्हाळी कांदा आहे, जास्तीचा दर 1661 रुपये क्विंटल. कोपरगाव या ठिकाणी जातं उन्हाळी कांदा, जास्तीत दर 1559 रुपये क्विंटल. कोपरगाव या ठिकाणीच उन्हाळी कांदा, जास्तीत दर 1550 रुपये क्विंटल.